बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार द स काकडे लिखित एक कथा, माग. खोल बुरुजवड्यात पोलीस पाटलाचा अत्यंत विश्वासू गडी सावळ्या हा मेल्या गत पडला होता. त्याच्या अंगाच्या कपड्यांच्या चिंध्या चिंध्या झाल्या होत्या. त्याच्या अंगावर एक दोन ठिकाणी सूर्याचे घावही दिसत होते. काळवाडीला एकाच्या पडाळीचं काम करायला निघालेला भेकाड छब्या सुतार बायक्या चालीनं बुरुजवड्यातून जात असता त्याचं लक्ष तिथं बेशुद्ध होऊन पडल्या सावळ्याकडे गेलं आणि त्याला कापरच भरलं. आधीच तो भेकाड, त्यात हे. त्यानं पाठ फिरवली. बुडाला पाय लावून छब्या सुतार गावाच्या रोखानं पळत सुटला. चावडीत मार मिजाशीनं गप्पा ठोकणाऱ्या जमादारापुढं आणि पोलीस पाटलापुढं उभा राहिला. त त प प करीत बोलला, पाटील, लई भयंकर गोष्ट. अहो तुमचा सावळ्या काय भानगड केली काय गदडीच्या ना? भानगडीशिवाय न बोलणारा पाटील बराळला. त्यानं काय केलं नाही, पर तो खोलाड्या बुरुज वड्यात बेसूद होऊन पडलाय. त्याच्या अंगावर सूर्याचं दोन तीन घाव पडल्यात. खुळा छब्या सुतार घामाघूम होत बोलला. सावळ्याबद्दलच्या या बातमीनं पाटील पार थिजलाच, कारण दोन कलाकापूर्वीच त्यानं साबळ्याजवळ पाचशे रुपये दिलं होतं आणि सांगितलं होतं, सावळ्या ओझरला चाटशिरी जा आणि हे रुपये मोहनराव इनामदारला देऊन ये. तुझ्या बिगार कंच्याच गड्यावर विश्वास नाही, म्हणून तुझ्यावर हे काम. बरं असं म्हणून सावळ्यानं ते पाचशे रुपये कमरेला बांधलं आणि पाटलाला मुजरा करीत तो ओझरच्या रस्त्याला लागला होता. पाटील डगमागला. नक्की कोणीतरी डाव साधला. सावळ्याला खोलाड्या बुरुज ओढ्यात लुटून त्याची ही दैना केली. जमादार साहेब, चला चला बुरुज ओढ्यात, पाटील बळबळून बोलला आणि मग त्यानं लगेच त्या पैशाबद्दलची गोष्टीही सांगितली. मग जमादारला कुठला दम. रानबा सुकाशी, जमादारानं दोन्ही पोलिसांना आवाज केला. सॅल्यूट ठोकून रानबा सुकाजी पुढं उभं राहिलं. पोलीस पाटील आणि जमादार बरोबर चालायला लागलं. बुरुजवड्यात पोलीस पाटील, रानबा, सुकाजी, जमादार हे झपाट्यानं आलं. त्यानं पाहिलं, खरोखर छब्या सुताराच्या सांग्याप्रमाणे सावळ्या मेल्या गत पडला होता. त्याच्या कपड्याच्या चिंध्या झालेल्या होत्या. त्याच्या अंगावर सूर्याचे घाव पडलेले होते. सावळ्या! पाटील पुढे झाला. त्यानं सावळ्याला हलवून म्हटलं. सावळ्यानं पापण्या उघडल्या. पाटील, दोन पोलीस आणि जमादार ह्यांना त्यानं किलकिल या नजरेनं बघितलं. मग खोल आवाजात बोलला, धने, मगा तुम्ही मायक पाचशे रुपये दिलत तर मी घेऊन ह्या वड्यातून जात होतो. तो मह्यात पाळत राखून राध्या भिलानं मला इथं गाठलं. मी त्याला पैसे देईना म्हणून त्यानं माझ्याशी झटापट केली. त्यात माझे कापडं फाटले. त्याला मी ऐकणं म्हणून त्यानं मला अंगावर दोन तीन घाव केलं. मी पडलो, त्यानं डाव साधला. पैसे घेऊन तो गुल झाला. असं म्हणून सावळ्यानं मान टाकली. तो कन्हू लागला, तडपडू लागला. पाटील, बोला जमादार साहेब, हा राध्या भील कोण? अव आपल्या गावातल्या भिलवाडीतला तो करडा राध्या, त्याच्या मागं हजेरी आहे तो. वय त्योच साहेब, त्याला आता लगेच गाठाय व्हावा. चौकस जमादाराने नाशिकला शिक्षणाचे चांगले धडे घेतले होते. त्यानं दोन्ही पोलिसांच्या सोबतीनं राध्या भिल्लाची आणि सावळ्याची जिथं झटापट झाली होती ती जागा नीट निहाळली. त्या जागेवर असंख्य पावलांचा आकार पाहिला. मग जमादार भिल कोणत्या मार्गानं पळाला हे पाहण्यासाठी म्हणून पावलांचा माग पाहू लागला. पण आश्चर्याची गोष्ट, राध्याच्या पावलांचा मागच सापडना. तो कोणत्या बाजूने पळाला असेल हेही समजेना. तो जागच्या जागी गडप कसा होईल? मग तो कुठून पळाला? ह्यासाठी त्याच्या पावलांचा माग का सापडू नये? हुशार जमादाराची अक्कल पार गुंग झाली. जमादारानं वेळ वाया घातला नाही. आपल्या दोन्ही पोलिसांसमवेत त्यानं भिलवाड्यात जाऊन राध्याच्या खोपटावर छापा घातला. त्यावेळी तो खोपटाचं कवाड बंद करून सूर झोपला होता. मोठा भंगड माणूस. जमादारानं खोपटाचं कवाड उकळलं. एकदम तो आतच गेला. रकट्यावर पासलं पडल्या राध्याला बुटाची लाख चाटी तो ओरडला, राध्या चोरा! राध्या ह्या अबग्या प्रसंगानं तडपडून उठला. समुख जमादार आणि दोन पोलीस पाहून तो तरकून बोलला, काय सरकार, सकाळपासून कुठे गेला होतास? कुणीकच नाही साहेब, जीवाला चैन नाही म्हणून सकाळपासून इथंच रकट्यावर पडलोय.
त्याचं हे खोटं बोलणं ऐकून जमादार तापल्या तव्या घेत तापला. त्यानं परत बुटाची लात त्याच्या पेकाटात ठणकावली. किडका राध्या कोलमडत कळवळून बोलला, खोटं नाही बोललो सरकार. राध्याला पुढं बोलू न देता जमादारानं त्याचं थोबाड रंगावलं आणि तो मोठ्यानं चिरकलाच. पाटलाच्या सावळ्याला पाचशे रुपयांसाठी बुरुजवड्यात गाठलंस, त्याची कापडं फाडलीस, त्याच्या अंगावर सुराही चालवलास आणि इकडं पैसे घेऊन पळालास. कुठं ठेवलंस पैसे? ह्यो काय आळ गरीब हो सरकार. आळ वटवट करू नकोस, बऱ्या बोलानं पैसे काढ, नाही तर तुझी धडकत नाही. पर साहेब, ही पादनीशी लावू नकोस राध्या. चला रे, घ्यायची झडती. सुकाजी रानबा पुढे झालं. त्याने राध्याची झडती घेतली, पण त्याच्याजवळ फुटके कवडीही सापडली नाही. याची गाडगी मडकी पालती करा, रांजण बघा. जमादाराच्या इशाऱ्यावरून रानबा सुकाजी पुढे झालं. त्यांनी गाडक्या मडक्यांच्या उतरंडी धडाधडी खाली पाडल्या. सारं सारं चाच पडलं, पण काहीच सापडलं नाही. जमादार शिरतानीच राध्यावर ओरडला, कुठं ठेवलास पैसे राध्या? पण म्या सावळ्याला लुटलंच नाही साहेब, तर मी काय सांगू? आईच्यान आईच्यान सकाळपासून म्या माय खोपाट सोडलं नाही. माझ्या अंगाचा ताप बघा, अंग गरम आहे सरकार, जीवाला बरं नाही माझ्या. तुझा आता जीवच काढतो थांब, त्याशिवाय तुझा तापही निघणार नाही. राध्याला रानबानं सुकाजीनं पकडलं तसं त्याचा हात आजारी राध्याच्या तापानं भाजलंच. पण करड्या जमादाराचा हुकूम पाळलाच पाहिजे. काय बोलावं तर त्यांची चमडी निघणार. चावडीच्या रोकानं ते राध्याला घेऊन चालले. इकडे पोलीस पाटलानं सावळ्याला जमादाराच्या सांगण्यावरून चावडीत आणलं होतं. त्याला चहापाणी केल्यामुळे तो बराचसा ताजा तवाना झाला दिसत होता. त्याच्याकडे पाहत जमादार ओरडला, सावळ्या, हाच का राध्या भील? यानंच का तुला बुरुज ओढ्यात लुटलं, सूर्यानं जखमी केलं? वय साब. काय होय? करडा आवाज. ह्यानं मला लुटलं, पैसे देना म्हणून सूर्यानं भोकसलं. मी बेसूद झाल्यावर ह्यो पैसे घेऊन पळाला. सगळ्यांचं हे बोलणं ऐकून कडका राध्या बिल कावरा बावरा झाला. त्याबरोबर जमादार राध्याजवळ आला. त्याच्या शरीराला काम सुटलेला पाहून गराजला, राध्या, बऱ्या बोलानं पैसे देऊन टाक. माझा कचका फार वाईट, तुझ्या नरड्यातून सारं पैसे काढीन काय? पर साहेब, मला ह्यातलं काहीच माहीत नाही. म्या सावळ्याला लुटलंच नाही. मग?
मग हा खोटं बोलतो? हे त्यो अगर राम जाण. जमादार पिसाळाच तो पुढं झाला. राणाजी सुकाजीवर डापरला. साल्याला झोडा झोडा जरा त्याला, आपला पोलीस इंगा दावा. दोन्ही पोलीस पुढे झालं. त्यांनी काट्या उचावल्या, जीव खाऊन राध्याच्या उघड्या वागड्या शरीरावर चालवल्या. राध्याचं डोकंच फुटलं. त्याचं कंबरचं पटकुरं रक्तानं गिरबाडलं. तरी आजारी राध्यावर मार पडत होता. शेवटी राध्या जमिनीवर कोसळला. जमादार तयार होताच. त्यानं त्याच्या अवघड जागी बुटाची लात फलगाडीत म्हटलं, अजून खरं सांग. आत्तापर्यंत खरं तेच बोललो सरकार. मग हा तुझा बाप काय बोलतोय? हा आपल्या आळ आहे साहेब. असं? रानबा सुकाजी. हम्म. दम खात असले रानबा सुकाजी सरसावले. आपल्या रक्तानं माकल्या काट्या राध्यावर चालवू लागले. त्याची मिळेल ती जागा चेचू लागले. राध्या कनू कुथू लागला. तरी पोलीस त्याला फोडून काढीत होते. प पाणी. राध्या अखेरचं किंचाळला, पण परवा केली नाही. मार पडतच होता. राध्या सुम पडत चालला होता. शेवटी त्यानं डोळं फिरवलं, हातपाय झाडलं. तवा जमादार ओरडला, थांबा रे थांबा, त्याच्या तोंडावर पाणी मारा, त्याला शुद्धीवर आणा. शुद्धीवर आल्यावर कबूल होईपर्यंत मारा. जसा हुकूम. रानबा सुकाजी हुकमाचे बांधलेले. पाटील. बोला जमादार साहेब. ह्या राध्या बिल्ल्याची वर्षभर हजेरी घेतली जात होती? होय. मग वर्षभरात ह्याच्या नावावर किती गुन्हे जमा झालेत? एक बी नाही साहेब. आ? होय. मग आजच का त्याची बुद्धी फिरली? त्यानं सावळ्याला काल उठलं ते त्याला माहीत. पोलिसांनी पाणी तोंडावर मारून राध्याला शुद्धीवर आणलं. जमादारकडे पाहत राध्या बोलला, जमादार साहेब, मी आता लोकांना लुटायचं सोडून दिलंय. लुटणं हे पाप आहे हे पटलं मला. आता मला फक्त चांगला माणूस म्हणून जगायचं. तसा मी वरीसभर जगलो, पण आज सावळ्यानं माझ्या जिंदगीला बाद लावला. बाद? वय. वरीसभर मी कोणाला लुटलं नाही, कोणच्या वाळल्या पाचुळ्यावर पाय दिला नाही आणि देणार बी नाही. पण आज सावळ्यानं मायावर आळ घातला. आज मी पहिल्या गत गुन्ह्यात सापडलो, गुन्हेगार ठरलो.
जमादार गेल्या वर्षीच त्या गावात आला होता. त्यानं सालभर राध्याबद्दल वाईट असं ऐकलं नव्हतं. त्यामुळं त्याला राध्याच्या ह्या आत्ताच्या बोलानं कीव आली. जमादार उमागला. राध्या आता माणसात येऊ पाहतोय, त्यासाठी त्याला चांगल्या माणुसकीनं वागवलं पाहिजे. त्याला परत गुन्हेगारात लोटणं योग्य नाही, नाहीतर त्यो परत गुन्हेगार होईल. पर त्याची आजची सावळ्याबद्दलची गोष्ट, त्याचं काय? इथून मागं आपण निरनिराळ्या गावी अट्टल गुन्हेगार बुटाच्या एका लातेनंच वठणीवर आणले, त्यांचे गुन्हेही कबूल करावयास लावले. पण राध्या तो कबूलच झाला नाही. खरं आहे त्याचं. जर त्या बिचारानं सावळ्याला लुटलं नसेल तर? जमादाराच्या डोळ्यांसमोर खोल बुरुज ओढा उभा राहिला. झटापट झालेली जाग, ते असंख्य पावलं. जमादाराचा चेहरा चमकला. राध्या कुठून पळाला ह्याचा आपल्याला मागच लागला नाही. त्यानं जर सावळ्याला लुटलंच नाही तर मग त्याच्या पावलांचा माग तरी कसा सापडणार? मग ती असंख्य पावलं कुणाची? रानबा सुकाजी, ती पावलं कशी होती आकारानं? एकाच आकाराची होती जमादार साहेब. जमादाराची सूक्ष्मदृष्टी राध्याच्या आणि सावळ्याच्या पायाकडे गेली. जमादारानं डोकं खाजवलं. तो चमकून ओरडला, पाटील, चोर सापडला. काय म्हणता? कोण चोर? तुमचा सावळ्या चोर, तोच खरा गुन्हेगार. जमादार दातओठ खात बोलला. पर साहेब, त्याची कापडं फाडली ती, त्याच्या अंगावर दोन ठिकाणी सुरा लागलेला, त्याला लुटलेलं आणि मग तो चोर कसा आहे? पाटील, सावळ्याला तुम्ही माझ्यासमोर पाठीशी घालू शकणार नाहीत. त्याला माझ्या हातात द्या. त्याला त्याला मार द्यावा लागेल. राध्यापेक्षा जीव घेणा मार द्यावा लागेल त्याला. काय म्हणता ते बघाच. असं म्हणून तो तापट जमादार त्वेषाने पुढे झाला. त्यानं सावळ्याचं तंगड धरून खासकन खाली ओढलं. तसा तो गयावया करू लागला, पाया पडू लागला, म्हणू लागला, मला राध्यानं लुटलं, राध्यानं लुटलं. पाटील, हा तुमचा विश्वासू गडी होय, पण त्यानं आज तुम्हाला दगा दिला आहे. सावळ्याला जर राध्यानं लुटलं असतं तर राध्या आपल्या खोपटात बेफिकीरपणे झोपला असता काय? नाही, तो फरारी झाला असता. जर राध्यानं लुटलं म्हणावं तर त्याच्या पावलाचा माग सापडत नाही. तेथील झटापटीची जागा पाहावी तर तिथं एकाच आकाराची पावलं, दोघांच्या पावलांचा वेगळा आकार तिथं सापडत नाही.
सावळ्याला जमादारानं उभं केलं. फाडकन त्याच्या कानफाडात भडकावली. त्याच्या डोळ्यांपुढं काजवं चमक. सावळ्याला थोड्याशा मारानं लटपटताना पाहून जमादार गालातल्या गालात हसला. मग पोलिसांकडे वळून म्हणाला, चालवा हात, थांबायचं नाही, याला रक्तानं न्हावून काढा, मग मिरचीचं पाणी मारा, बोंबाला तरी सोडू नका, कंबरचं पट्ट सोडून वाटल्यास हरामखोराला वडवा साला. जमादाराच्या ऑर्डरप्रमाणे सुकाजी रानबा पुढे सरकले. त्याने सावळ्याला दोन जीव घेणे रट्टे टाकले. तसा तो ओरडला, साहेब म्या म्या खरं बोलतो, मला वाचवा. पोलीस उभे राहिले. सावळ्यानं मान खाली घातली. मला राध्यानं लुटलं नाही. मग मग कुणी लुटलं तुला? जमादाराचा तडफदार आवाज, त्यात जरब. कोणीच नाही. मग कापडं कोणी फाडली? म्याच फाडली, म्याच चिंध्या केल्या. तुझ्या अंगावर दोन ठिकाणी सूर्याच्या जखमा कशा? खरं वाटावं म्हणून तो सुरा मपल्यावर चालवला. बरं, झटपट झाली त्या ठिकाणी एवढी पावलं कुणाची? माही एकट्याचीच. मीच तिथं थया थया नाचलू. मग सुरानं पैसे कुठं आहेत? जमादार जवळ आला. सावळा टरकून भकलाच. बुरुजवाड्यातील मावलाईच्या खडकाच्या टपऱ्याखाली. जमादारनं भुई उडवली. रानबा सुकाजी लगेच तिकडे पळत सुटले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.